अगे स्वाती, चहा आण की ग.
आले आले, घ्या.
वहिनी, नाश्ता.
अ, काय नाही, अ, चला तुम्हाला नाश्ता देते.
काय झालं? हा.
आईला टपकली मध्ये.
वहिनी, आवरा की लवकर, द्या नाश्ता, उशीर झालाय कॉलेजला जायला.
हो. हो देते, थांबा, हे घ्या.
अहो, चमचा द्या की.
हा थांबा देते, चमचा देते, पाणी देते, सगळं देते. लाडक्या नंदुबाई आहे ना तुम्ही माझ्या.
अगं सुनबाई, गोळ्या आण माझ्या तेवढ्या.
हो आले आले मामा, हे घ्या मामा.
आणि पाणी पण आण ना जरा.
हा आणते. बाई ग, किती काम हो तुमच्या घरात, वैतागले मी. दोनच महिने झाले लग्नाला, पोर पिट्टा पडलाय माझा.
असं दे आता आलायस. बरं, एक का बस तेवढी आठ ठेव ग.
ठेवा जा तुम्ही.
हा ठेवतो की.
पैसे एवढे ठेव की ग.
हॅलो.
हॅलो, यादीतलं सामान घेतलं का सगळं?
हा घेतलंय घेतलंय, थोडं राहिलंय, घेतो.
अगं ते गेलेत बाजारात सामान आणायला.
तुम्ही डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
हो मी घरीच थांबले.
अजून सुद्धा व्यस्तच आहे.
हा चालते, ठेवते आई. यांचा फोन?
अगे कुठं बी असतायस का? फोन लावतोय.
अहो आईचा फोन आला होता.
तुझ्या आईला माझा नमस्कार सांग आईला.
हा
आणि भाजी कुठली आणून सांग, कवापासून फोन लावतोय.
वांगी आणा पावशेर.
बर बर बाबे, वांगी द्या पावशेर.
नाही नको नको, अर्धा किलो आणा.
अर्धा किलो, अर्धा किलो द्या.
हॅलो बोला की हो.
अगं तेल किती आणायचं, एक किलो का दोन किलो?
दोन किलो आणा.
हा माहित तर दोन खोडून एक का लिहिलंयस?
बर बर मग एक किलोच आणा.
बरं ठेव फोन. एक किलो द्या तेल. एक किलो साखर, एक किलो चहाची पावडर, अर्धा किलो गुळ, कांदा आणि बटाटा एक एक किलो.
हॅलो
हॅलो, निरमा बिरमा काय आणायचं का?
अहो कशाला शंभर वेळा विचारताय, यादी दिले ना तुम्हाला, मग त्यातलं बघा की.
आईला ठेवला फोन, लय नाटके करायला लागले आजकाल. डायपर बाबा, एक डायपर दे रे.
तुझ्या बाने इकडे डायपर ठेवलेलं, जा तिकडे मेडिकल मध्ये मिळतंय बघ.
मेडिकल मध्ये मिळतंय बी. दादा एक डायपर दे की.
संपले डायपर.
संपले बी. अय ऋषा, डायपर दे एक.
अरे विश्ल्या, पोरग झालं होय तुला?
अय कुठं पोरगा, आता दोन महिने झालं की नोन.
अरे पोरग झालेलं नाही मग डायपर कोणाला नेतोस?
हा पोरा लागतोय.
मग
हॅलो आता काय आहे?
अगं डायपर कशाला आणायला सांगितलं, पोरग कुठं झालं आपल्याला अजून?
डायपर? मी कधी सांगितलं डायपर?
अगं ते लिहिलंच की आता यादीत डायपर.
अहो डायपर नाही, वायपर आहे ते, वायपर, फरशी पुसायचा वायपर. काय पिला बिलाय का काय तुम्ही?
ए तुझं तू आणि जमा सामान मला सांगत जाऊ नको, डोसके फिरायला जात आहे. ए बाबा फरशी पुसायचा डायपर दे, आपला वायपर दे.
ए हे तर नाही मिळत डायपर, का तिकडे
का मिळत नाही? का ठेवत नाही तुम्ही तसलं?
आत्ता रे ताटतोस का? एक पाय वर करून लाता मारे साहित नाही.
अरे.
संसार संसार.
वहिनी, माझ्यासाठी आळूच्या वड्या करा की.
अहो ताई उद्या करते की.
नाही नाही, आत्ताच करा, मला आत्ताच पाहिजेत.
बरोबर करते. म्हणजे नुसती डोक्याला ताप झाली, घट्ट सोडागत नुसती बसते, खाऊन खाऊन माजली नुसती मस.
आ
अहो बस बसा बसा म्हणलं, मी करते लगेच.
हा
हे काय चपात्या झाल्या की लगेच करते.
दाजी हाय का बरं?
या मेवणे, बऱ्याच दिवसानं आला, कस काय याने केलं?
आईने स्वातीला डिंकाचा लाडू करून दिलेत, ते द्यायला आलोय.
बर बर
हा तुम्हाला स्वातीला स्वातीला
बर.
अय्या दादा, तू कधी आलास?
आत्ताच आलो बघ. ही बघ, आईने डिंकाचा लाडू करून दिलेत, ते द्यायला आलोय.
अय्या डिंकाचे लाडू,
अय्या, डिंकाचे लाडू मला खूप आवडतात.
त्यांना खूप आवडतात.
हा बाकी दाजी कसं काय?
काय नि- निवांत आहे बघा, निवांत आहे. हा हा हा.
हा स्वाती, तुझं काय चाललंय?
काय नाही, मस्त सगळे छान चालले. घरचे कसे आहेत सगळे?
ओके ओके, एकदम व्यवस्थित आहे बघ.
मग काय लगीन होतं का ना आता?
काय पोरगी बघायची चालली जरा बघू.
हा.
हम्म. हम्म. कसलं भारी लाडू झालेत.
हावऱ्या बोड्याची बकासुरीन कुठली, कशी खाते खादाडी माझ्या आईने दिलेले लाडू. ताई मला पण ठेवा बरं का लाडू.
हा हा, ठेवते ठेवते.
हा
अगं स्वाती, झालं का तुझं?
झालंय, वावरते.
हा, आवर लवकर, आपल्याला फिरायला जायचं आहे.
हा चालतंय.
वहिनी, एवढी कपडे धुवा की.
अहो ताई बाहेर जायचंय आम्हाला, उद्या धुते की उद्या द्या.
काय नाही, आत्ताच्या आत्ता धुवा, मला उद्या घालायला पाहिजे.
बर बर. घे मी घ्यायला पाहिजे. रोज तर तीन तीन दिवस एकच ड्रेस घालते आणि आता लगेच मी बाहेर निघाली की आली लगेच टेंगाने कपडे घेऊन.
वहिनी कपडे धुते तोपर्यंत राहिलेले लाडू खाते.
गो बया दमले कपडे धुवून. एक काम करते, आईने दिलेला लाडू खाते म्हणजे जरा एनर्जी येईल. ताई काय करताय?
लाडू खात्या.
मला पण द्या की एक.
संपलं लाडू, जरा.
संपलं. माझ्या आईने दिलेलं लाडू खाल्लं, मला एक पण नाही दिला. प्रत्येक गोष्टीत मला त्रास देते. तिचा बंदोबस्त केलाच पाहिजे. इसकी सजा मिलेगी, बराबर मिलेगी.
काय पण म्हण बघ, आपल्या पोरगीला चांगलं स्थळ मिळालंय बघ.
होय की. अहो बघा, तिला शंभर वर्ष आयुष्य आहे, तिचाच फोन आलाय. हॅलो, बोल की स्वाती. अगं काय झालं रडायला?
अगाय काय सांगू तुला, हा माझी नणंद माझा लय छळ करते ग. काय आई बी काडीचं काम करत नाही, नुसतं बसून खाते आणि तिची समधी कामं मला करायला लागतात. अगं सासूच्या वरचा छळ करते माझा आई.
बर,
आणि आई तुला माहितीये का, परवा तू दादापासून लाडू दिलेलाच की नाही, त्यातला एक कण बी मला दिला नाही. समजा लाडू तिने संपवला आई.
आत्ता ग बया, माझ्यासारखीच आहे वाटतं ती, मी पण अशीच करायची.
काय?
काय नाही काय नाही. बरं तू ऐक, मी सांगते तसं कर.
हा सांग की काय करू?
तिचं लगीन करून द्यायचा विचार तुझ्या नवऱ्याच्या डोक्यात घाल. एकदा का ती लगीन करून गेली की मग सगळ्या घराची मालकीण तूच होत्यास बघ.
बरोबर चालते आई, मी लवकरच त्यांना सगळं सांगते. अहो
काय ग?
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
अहो हे काय आहे?
मागच्या अंडरपॅन्ट नव्वद सेंटीमीटर.
मग ती इथं कशाला ठेवलीये? बाहेर जाऊन वाळत टाका. आधीच मला कामं कमी आहेत म्हणून अजून लावताय.
बर बर, याच्यासाठी बोललेलं होतंस?
हा जावा. हो मग तुम्हाला काय वाटलं?
मला वाटलं काय नाही काय नाही.
काय हा
लगीन झाल्यावर दावीन इंगा, समजू नको मला भोळी.
बसा की. अहो ऐका की, तुम्हाला एक सांगायचं होतं.
काय सांग की.
तुमची बहीण ना लय मोबाईल यूज करते.
बर
हा तिचं लग्न लावून टाका, नाहीतर बिघडायची.
ठीक आहे, पप्पांशी बोलून घेतो मी. लगीन केलं पाहिजे, नाही परत हाताबाहेर जाईल पोरगी.
हा
मला आत्ताच लग्न करायचं नाही.
अगं कॉलेज संपलं आता, कधी ना कधी लग्न केलं पाहिजे तुझं.
एकदा सांगितलं ना नाही करायचं म्हणजे नाही करायचं.
अगं ऐक की,
काहीतरी केलंच पाहिजे.
चल चल लवकर.
अहो मला द्या की गाडी, मी चालवते.
अगं तुला येते का तरी?
हो येते मला.
हा चल चल, घे घे.
हा थांबा,
बघू जरा कशी चालली होती आज.
बसा.
हा हा जाऊ दे.
हा
अरे वा, येते की.
हो
छान चालवतेस तू गाडी.
thank you. माझा पाय.
पायाला काय झालं?
अण्णा अण्णा, काय रे वैभ्या? अहो विश्ल्या झालं, वहिनीचा ऍक्सिडेंट झालाय जोरात. काय? होय,
चल चल.
हे बघा, ह्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाल्या. पायातली लिगामेंट तुटल्यामुळे ह्यांना आयुष्यभर चालता येणार नाही, कायम व्हीलचेअरवर राहावं लागणार.
काय काय झालं तुला?
अहो रडू नका, सावरा स्वतःला. आणि ऐका, ह्यांना इथून पुढे एका केअरटेकरची गरज आहे. ह्यांची सेवा करायला एक नर्स लागणारच. नर्स कशाला, माझी पोरगी आहे की.
हळू की.
हो हो वहिनी.
हा दुखलं दुखलं.
वहिनी ठीक आहे, जेवा.
बरं की.
भरवा की काय भरवा की, पाय लुळा झाली ती, हात नाही गपवानी गेला.
ते विसरले होते.
हम्म. आईला ही पडल्या, मला फुकटची सेवा करायला लागते.
काय म्हणला का ताई?
काय नाही काय नाही, चला. अशी ढकलून देऊ वाटते ना.
काय म्हणला का ताई?
काय नाही काय नाही.
काय करताय?
काय नाही काय नाही वहिनी.
मारायचा विचार आहे काय मला?
नाही नाही नाही.
पोरी आवरेज किती गाडीला आहे?
दीडशे दीडशे.
आयला चांगले आहे की, मला पण एक घ्यायची आहे.
मग घ्या की.
कुठे मिळते?
गावात इकडे हाय दवाखान्यात.
दवाखान्यात?
आईला डोकं फिरवाय माणसं. बास का आता, झाली का हवा पालट? नेऊया का घरला गाडी?
जरा अजून फिरूया की तिकडच्या गल्लीत.
तर लय तुम्हाला बसून सुचतंय, चला घरला आता. चांगली होती तेव्हा बाईक हिंडली नाही, आता हिंडू वाटते वी.
काय म्हणलं का?
काय नाही. काय डोक्याला ताप झालाय माझ्या, हिची सेवा करायचं काम लागलंय.
जरा येतं येतं. हा नीट. हा बरं वाटतंय. हा या पाहिला जरा अजून.
आहे ग वहिनी, एक काम करता का?
काय?
तुमची ही व्हीलचेअर ढुकलून ढुकलून मला लय कटाळा आलाय. ह्यो बारक्या पोराचा वॉकर घ्या, माझ्या लहानपणीच आहे. या दोन्हीकडे दोन पाय टाकून बसा आणि तुमचं तुम्ही चालाय शिका.
काय डोक्यावर परिणाम झालाय काय?
डोक्यावर परिणाम होण्याचीच वेळ आली आता माझ्यावर. बेस बसल्या बाई व्हीलचेअरमध्ये, हिला आंघोळ घाला, हिचं कॅस इचरा, टिकली पावडर करा, जेवाय घाला, धुणं धुवा, फिराय न्या, सगळी कामं हिची मलाच करायला लागते ती. एक काम करते, लगीन करून घरात निघूनच जाते, म्हणजे कायमची कटकट गेली माझ्या डोक्याची.
उसाला तोडील दोन दिवसात, मुकादम बोललाय मला.
बर बर.
हा.
दादा, पप्पा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे.
काय बोल की.
मी लग्न करायला तयार आहे, तुम्ही मुलगा बघा.
अरे वा वा वा, चांगली गोष्ट आहे की.
ठरलं एकदाच नेहाचं लग्न बघ.
हो.
स्वाती, आता नेहा लग्न करून गेली की तुझ्या मत्तीसाठी एखादी नर्स बघायला पाहिजे बघ.
त्याची काय गरज नाही.
अगं गरज कशी नाही, मी रानातली कामं बघू का तुझ्याकडे बघू? एकतर तुला उठता येत नाही, चालता येत नाही, कोणतरी पाहिजे ना तुझ्या मत्तीसाठी. का तुझ्या आईला बोलूया?
अहो नको.
का नको?
कारण मला काही झालेलंच नाहीये. अहो तुमची बहीण लई त्रास देत होती मला, म्हणून मी हे सगळं नाटक केलं. आता लग्न करून एकदाची गेली की घरावर माझंच राज्य.
एक नंबर केलास बघ, मला पण लई त्रास देत होती, गेली एकदाची पिढा.
कशी वाटली माझी आयडिया?
एक नंबर.
काय म्हणला वहिनी साहेब?
काय नाही, लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy marriage life.
चला.
Sorry sorry.